Kolhapur जिल्हा परिषद, उमेद आणि महाराष्ट्र राज्य जीवनोन्नती अभियानाच्या वतीनं Kolhapur आत मिनी सरस प्रदर्शन आयोजित करण्यात आलं होतं. महिला बचत गटांनी तयार केलेल्या वस्तूंच्या विक्रीसाठी घेतलेल्या 5 दिवसीय प्रदर्शनाला ग्राहकांमधून चांगला प्रतिसाद मिळाला. अनेकांना अस्सल आणि चमचमीत खाद्यपदार्थांची चव चाखता आली. 5 दिवसात या प्रदर्शनात सुमारे 15 लाख रुपयांची उलाढाल झाली.
महाराष्ट्र राज्य जीवनोन्नती अभियान आणि जिल्हा परिषदेच्या वतीनं Kolhapur आत मिनी सरस प्रदर्शन भरवण्यात आलं होतं. महिला बचत गटांनी उत्पादित केलेल्या वस्तूंच्या विक्रीसाठी बाजारपेठ उपलब्ध करून देण्याच्या उद्देशानं हे प्रदर्शन भरवलं होतं. Kolhapur जिल्हा परिषदेच्या कागलकर हाऊसच्या पटांगणात भरवण्यात आलेल्या या प्रदर्शनात 125 महिला बचत गट सहभागी झाले होते. बचत गटाच्या महिलांनी तयार केलेल्या विविध गृहोपयोगी वस्तू आणि विविध प्रकारचे स्वादिष्ट खाद्यपदार्थांचे स्टॉल्स या ठिकाणी मांडण्यात आले होते. 5 दिवस सुरू असलेल्या या प्रदर्शनाला जिल्हा परिषद कर्मचाऱ्यांसह Kolhapur शहर आणि परिसरातील अनेक नागरिकांनी भेट दिली आणि मोठ्या प्रमाणात खरेदी केली. त्यातून 5 दिवसात या प्रदर्शनात सुमारे 15 लाख रुपयांची उलाढाल झाल्याची माहिती ग्रामीण विकास यंत्रणेच्या प्रकल्प संचालिका सुषमा देसाई यांनी दिली.
इथे आपले मिनी सरस प्रदर्शन आयोजित केलं होतं, ज्याच्यामध्ये आपल्या महाराष्ट्र ग्रामीण जीवनोन्नती अभियानामधील 125 समूहांनी सहभाग घेतला होता. ह्या 5 दिवसामध्ये या समूहांनी केलेल्या विक्रीला चांगला प्रतिसाद मिळालेला आहे. जिल्हा परिषद अधिकारी, कर्मचारी, त्याचबरोबर शहरातील नागरिकांनी भेट देऊन या विक्रीच्या मालाची प्रशंसा केलेली आहे आणि जवळजवळ आत्तापर्यंत 15 लाखाची विक्री ह्या 5 दिवसामध्ये झालेली आहे. या सर्व उदंड प्रतिसादाबद्दल सर्व गटांनी समाधान व्यक्त केलेलं आहे.
या प्रदर्शनाला चांगला प्रतिसाद मिळाला. खाद्यपदार्थांच्या स्टॉलवर खवय्यांची गर्दी दिसत होती. तांबडा पांढरा रस्सा, खेकडा थाळी, वडा कोंबडा, रक्ती मुंडी, दम बिर्याणी, सुरमई पापलेट यासह साऊथ इंडियन आणि महाराष्ट्रीयन खाद्यपदार्थांची चव चाखण्यासाठी अनेकांनी प्रदर्शनस्थळी उपस्थिती लावली होती.